नमस्कार. आता नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकानंतर महानगरपालिकेचे पडघम वाजून आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता सर्वांना वेध लागले ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांची, कारण ग्रामीण भागाचा कणा असणाऱ्या ह्या निवडणुका आणि बऱ्याच प्रलंबित वेळ गेल्यामुळं लोकांच्यामध्ये आता ती कुठेतरी उत्साह किंवा त्याबद्दल एक चिंता आहे की कधी या निवडणुका लागणार, कारण या निवडणुकांमुळं ग्रामीण भागाचा विकास रखडला गेलेला आहे. काही अजून निधी अभावी काही कामं थांबलेली आहेत. यासाठी नागरिकांची किंवा एखाद्या कार्यकर्त्यांची निवडणूक याला मानली जाते आणि ह्या निवडणुकांमध्ये कार्यकर्ते आपल्या स्वतःचा गट तयार करणं किंवा आपले एक जबाबदारीचं पद घेऊन लोकांच्या जनतेमध्ये कामासाठी उतरणं हे लोकांच्या किंवा नागरिकांच्या मनात असते, त्या नेत्यांच्या मनात असते. अशा पद्धतीने आता ग्रामीण भागामध्ये त्याचे पडघम वाजण्याची तयारी सुरू आहे. लोकांचा आता उत्साह आहे की कधी एकदा आचारसंहिता लागते आणि कधी एकदा निवडणुकांमध्ये आपण सामोरं जातोय. या सर्व गोष्टीवर बोलण्यासाठी वाटेगावचे युवा नेते राहुलदादा पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्या डोक्यात कशा पद्धतीने ती निवडणूक आहे, कशा पद्धतीने ते निवडणुकीला सामोरं जाणार आहेत, कारण आता वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा येतोय. हा मतदारसंघ नव्याने दोन निवडणुकांपासून हा सुरू झालेला मतदारसंघ आहे. आता कशी गणितं इथं मांडली जाणार आहेत, कशा पद्धतीनं रणनीती मांडली जाणार आहे, हे थोडं थोडं राहुलदादा यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
आता निवडणुका लागलेल्या आहेत, कारण ह्या नागरिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका मानल्या जातात ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती. काय वाटतंय, आपण कसं बघताय या सगळ्या निवडणुकांकडे?
सगळ्यात महत्त्वाचं की आता नगरपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत, महानगरपालिकेच्या चालू झालेल्या आहेत. आता सगळ्यांना वेध आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासाठी. आता हे ज्या माध्यमा म्हणजे मला म्हणायचं आहे की आता चालू होईल त्याचं पडघम एक 8 दिवसात किंवा 10 दिवसाच्या आसपास चालू होईल, त्याची आचारसंहितेची होईल. त्यानुसार मी मागच्या पंचवार्षिक निवडणुकीपासून म्हणजे जवळजवळ गेल्या एक 3 टर्मपासून माझी राजकारणामध्ये घोडदौड चालू आहे. मागच्या वेळेला जिल्हा परिषदला माझे मंडळी सौ सोनाली राहुल पाटील या रयत विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती. त्यांचा त्यावेळेला थोडक्या मताने पराभव झाला होता. त्याच पद्धतीनुसार मी रयत विकास आघाडीच्या माध्यमातून ईश्वरपूर कृषी उत्पन्न समिती बाजार समितीच्या निवडणुकीत पण मी महायुतीच्या माध्यमातून उभा होतो. त्यावेळेला थोडक्या फरकाने माझा पराभव झालेला होता. त्यानुसार आत्ता येणाऱ्या जिल्हा परिषदला वाटेगाव जिल्हा परिषद गट पुन्हा परत महिला ओपन झाल्यामुळे सौ सोनाली राहुल पाटील यांची जिल्हा परिषदला महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी मागणी केलेली आहे. त्यानुसार त्याचा हक्कदार मीच येतोय, कारण की ज्या 2-3 टर्ममध्ये मला झालेला अनुभव आणि माझ्या आत्ता प्रचार म्हणजे मी झडपीचे ज्या पद्धतीनुसार जिल्हा परिषदेची जागा आरक्षित महिला झालेल्यापासून मी माझे मतदारसंघामधून घरोघरी जाऊन 3 वेळा माझी त्यांच्यावर म्हणजे घरगुती म्हणजे सर्वांच्यावर बैठका झालेल्या आहेत. 3 माझे राऊंड पूर्ण झालेले आहेत. मतदारसंघात 3 राऊंड माझे पूर्ण झालेले आहेत. त्यामुळं मी 3 टर्मचा मला अनुभव असल्यामुळे माणसांच्या मनामनात राहुल पाटील दादा आणि सौ सोनाली पाटील वहिनी यांची नावे चर्चेत आहेत. सर्वसामान्य जनतेच्या मनात आम्ही विश्वास संपादन केलेला आहे. त्यामुळे ह्या वाटेगाव जिल्हा परिषद गटावर महायुतीचा उमेदवार म्हणून माझा पहिला हक्क किंवा हक्क असणार आहे. त्यानुसार माझे राजकारणातील घोडदौड चालू आहे. कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून व प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून गरजू लोकांना जे काही मदत लागत असेल, ऑपरेशन असतील, काय असतील किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना असू दे किंवा प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असू दे, त्या माध्यमातून रोजच गावातील म्हणजे परिसरातील मतदारसंघातील जनतेची म्हणजे रुग्णांची कामे चालूच आहेत. त्यानुसार तसेच कृष्णा सहकारी साखर कारखाना असू दे, जयवंत शुगर साखर कारखाना असू दे, त्याचप्रमाणे दालमिया साखर कारखाना असू दे, ह्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ऊसाच्या तोडीसाठी जी काही मदत लागत असेल ती त्या कारखान्यांच्या शेती अधिकाऱ्यांशी संपर्क साधून गटाधिकारी किंवा चिडबाई यांच्याशी करून घेऊन त्यांच्या तोडीची वेळे ऊसाच्या तोडीची वेळेत नोंद करून घेतलेली असेल किंवा नोंद नसली तरी ती नोंद करून घेऊन जाऊन ज्या पद्धतीने त्यांना जास्त सुविधा देता येतील ते सुविधा मी देण्याचा माझा प्रयत्न चालू आहे आणि इथून पुढे पण हा माझा प्रयत्न चालू राहणार आहे.
दादा, आता आपण आपला हक्क किंवा आपल्या प्रामुख्याने आपल्याला उमेदवारी मिळेल असं सांगितलेलं आहे. तसं पूर्वीपासून बघितलं गेलं तर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला संबोधला जातो. आता काही दिवसापासून भाजपमध्ये सुद्धा बऱ्यापैकी इन्कमिंग झालेला आहे. तिथेही चांगल्या पद्धतीनं लोकांची, युवकांची संख्या दिसते. पण कसं बघताय, कारण आता राष्ट्रवादीचा बालेकिल्ला त्यांची संस्थात्मक बांधणी आहे, त्याकडे मग भाजपचे उमेदवार म्हणून आपण कसं बघताय? का आपल्याला उमेदवार लोकांनी आपल्या जनतेनं मतदान केलं पाहिजे?
कसं आहे की मागच्या ज्या वेळेला कोण महायुती ज्या वेळेला झाली त्या महायुतीमध्ये कोण उमेदवार नव्हता, तेव्हापासून मीच उमेदवार होतो आणि असणारच आहे. त्यामुळे कसं झालं आहे की आज नवीन इन्कम भाजपमध्ये किंवा महायुतीमध्ये जास्त प्रमाणात इन्कमिंग झालेलं असलं तरी जुना चेहरा आणि जुना कामाचा अनुभव ह्या माध्यमातून आणि काम करण्याची धडपड, तळमळ ह्यानुसार जनतेत प्रत्येक घराघरात पोचलेला चेहरा हा राहुल पाटील दादा आहे. त्यामुळे सगळ्यांच्या डोक्या म्हणजे मनामध्ये एकच आहे की दादा तुम्हाला म्हणजे म्हणजेच वहिनींना उमेदवारी मिळाली पाहिजे. यासाठी या सर्वांनी पण सर्व नेत्यांच्यापर्यंत, महायुतीच्या नेत्यापर्यंत प्रत्येक गावातील कार्यकर्ते, नेते मंडळींनी सांगितलेलं आहे की काही नाही झालं, काही नाही, आम्हाला राहुलदादांच्या मंडळी सोनाली पाटील यांना उमेदवारी मिळावी आणि त्यांनाच पाहिजे. ह्यासाठी सगळीजणं प्रत्येक 11 गावातील जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ते महायुतीचे, त्यांनी सगळ्यांनी जाऊन सांगून आलेले आहेत प्रत्येक नेत्यांना, प्रत्येकाचा आपापले जे जे आता महायुतीचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सर्वजण, त्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की काही झालं तरी राहुलदादांच्या मंडळी सोनाली पाटील यांनाच महायुतीची उमेदवारी मिळावी. यासाठी त्यानुसार त्यांचा पण सगळ्यांचा मला सगळ्यांचा सपोर्ट आहे. कार्यकर्त्यांची तळमळ चालू आहे, त्यांची मागणी भरपूर प्रमाणात रेटा लावलेला आहे त्यांनी की काही झालं तरी दादा तुम्ही मागं हटायचं नाही आणि उमेदवारी मिळवून घ्यायची. आम्ही तुमच्या सर्वजण 11 गावातील कार्यकर्ते, जनता आम्ही तुमच्या पाठीशी आहे.
आता आपले सहकारी रेठरेतले अमोल पाटील यांनी सुद्धा त्यांची उमेदवारी हक्क दाखवलेला आहे. जवळजवळ ते आता प्रचाराला लागलेले आहेत, ते त्यांच्या पद्धतीने काम करायला सुरू झालेलं आहे, जेणेकरून की त्यांना उमेदवारी डिक्लेअर अशा संदर्भातच कामं सुरू आहेत. मग या सगळ्या गोंधळाला कसं बघताय?
नाही, कसं झालेलं आहे की महायुतीच्या माध्यमातून आम्ही दोघंजण रेसमध्ये असलो जरी अजून कुणाचीही उमेदवारी अजून काही क्लिअर केलेली नाही, काही नाही, कुणाचंच काही झालेलं नाही अजून. सर्व जिल्हाध्यक्ष जे महायुतीचे आहेत ते अजून बसलेले नाहीत. ते न बसता जर आपण जर म्हणायला लागलो माझीच उमेदवारी फायनल झालेली आहे, हे कशा पद्धतीने होईल? तसं होऊ शकत नाही. जर तुम्हाला वाटत असेल जर सगळ्यांनी जाऊन तुम्ही जर आज तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही आपल्या महायुतीचे सर्व जिल्हाध्यक्ष आहेत यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर जाऊन चर्चा करून घेऊन त्यांना विचारा की असं असं झालंय का, काय झालंय का, तुम्ही त्यांना विचारू शकताय. पण अजून कुठलीच चर्चा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तिकिटाबाबत वाटपाबाबत झालेली नाही. जर हक्क मी बी सांगू शकत नाही, हक्क दावेदार करू शकतोय, पण हा कुणाला जिल्हा परिषद मतदारसंघ जाणार किंवा काय जाणार हे अजून महायुतीचे जिल्हाध्यक्ष सर्वजण आहेत त्यांना तुम्ही जाऊन विचारून त्या पद्धतीने त्यांच्याकडनं काही माहिती घेऊन किंवा त्यांची मुलाखत घेऊन जर केलं तर सगळ्यात बरं होईल. पण कोणी हक्क सांगू शकत नाही की मीच मला मिळणार आहे. फक्त हा दावेदारी आम्ही दोघं करू शकतोय किंवा केलेली आहे, करतच राहणार आहे, पण दोन्हीलाच आहे. पण आपण जिल्हा परिषदला मी पूर्णपणे ठाम आहे, मी त्याच्यात माघार घेणार नाही, असं माझं मत आहे.
दादा, वहिनींना आता उपसरपंच पदाचा अनुभव आहे, त्यांनी बरीच विकासाची कामं खेचून आणली, विकासाची कामं वाटेगावमध्ये केली.
त्याचबरोबर पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समितीला सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण पडलेलं आहे. मग त्यासाठी स्वतः राहुल पाटील दादा इच्छुक असणार का? शेवटच्या टप्प्यात राहुल दादा पंचायत समिती लढवण्यासाठी तयार होतील का? याचं कारण पंचायत समितीचे सभापती पद सुद्धा ओपन पुरुष पडलेलं आहे. मग ते जर योगायोगानं अशा गोष्टी घडल्या, कारण वाटेगावला सभापती पद मिळण्याचा एक वारसा आहे, मग ते गोष्टी जर एक कॅल्क्युलेशन केलं, राजकीय कॅल्क्युलेशन, तर त्यासाठी राहुल दादा कुठे तडजोड करणार का?
नाही, मी कुठल्याही गोष्टीत तडजोड करणारा मनुष्य नाही. मी फक्त जिल्हा परिषदेवर ठाम आहे. जरी पंचायत समितीला सर्व म्हणजे सभापतीपद जरी ओपन असलं तरी माझी अपेक्षा नाही, मी पंचायत समितीला येऊ शकणारच नाही. मी त्याच्यावर ठाम आहे की मी जिल्हा परिषदला सदस्य म्हणून जरी निवडून आलो तरी सदस्य म्हणून राहायची आपली क्षमता आहे आणि जो जनतेचा विश्वास येईल त्या जनतेचे काम प्रामाणिकपणे करण्याची इच्छा आहे. त्यामुळे मी तडजोड कुठल्याही गोष्टीत करणार नाही. मी जिल्हा परिषदेला पूर्णपणे ठाम आहे, कारण जे टर्म घेतलेले आहेत किंवा 3 टर्मचा अनुभव असू दे काय असू दे, त्यानुसार पक्षश्रेष्ठींनी वरच्या लेवलला त्यांच्या पद्धतीनुसार सगळ्यांनी निर्णय घेण्यात यावा. जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो मला मान्य असणार आहे. त्यानंतरची पुढची भूमिका काय असेल ते पक्षश्रेष्ठींनी काय देतील त्याच्यावर माझी अवलंबून असणार आहे. मी आता फक्त प्राधान्य फक्त प्रथमतः नव्हे, सगळं प्राधान्य माझं पक्षाला असणार आहे. पक्षाचे नेते जे काही निर्णय भूमिका घेतील त्यानुसार मी पुढची वाटचाल करत राहणार आहे. फक्त जिल्हा परिषद मी पंचायत समितीला इच्छुक नाही, मी जिल्हा परिषदेवर ठाम आहे. हे माझं म्हणजे पहिल्यापासून मी नेत्यांना पण सगळ्यांना सांगितलेलं आहे, सगळंच केलेलं आहे की मी जिल्हा परिषदेवर ठाम आहे. ज्यावेळेला कोण नव्हतं पक्षाला तेव्हापासून राहुलदादा हा चेहरा आहे, त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी पक्षांनी आपला विचार करण्यात यावा. मी सगळ्यांना पण भेटून आलेलो आहे, सगळ्यांना पण सांगितलेलं आहे की तुम्ही बघा कशा पद्धतीने काय होते, पण अजून तडजोडच कुठलीच काय नाही, कोणाचं कशा पद्धतीनुसार काय नाही. महायुतीचंच घटक या पक्षातून मागणी केलेली आहे. मी कुठलाही मी म्हणत नाही की महायुतीला जे कुठल्या आता असं मला वाटतंय वैयक्तिक की कुठल्या अजून त्यांची बैठक झालेली नाही, कुठला मतदारसंघ कुणाला सुटेल हे पण कुणाला गणित माहिती नाही. त्यानुसार आपण काय नाही, पण आपण महायुतीतून मागणी आपली पूर्णपणे केलेली आहे आणि मी माझ्या मागणीवर ठाम आहे. मी जिल्हा परिषद सोडून कुठलाही विचार करणार नाही आणि करणार पण नाही आणि करण्यात येणार पण नाही माझा. मी जिल्हा परिषदेवर ठाम आहे, माझा दावेदारी मी हक्क बजवणार आहे.
दादा, अगदी शेवटचा प्रश्न, जवळजवळ आता तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने अजून तुमच्या नेत्यांची बैठक झालेली नाही, त्यामुळे कुठला मतदारसंघ कुणाला सुटलाय असंही कुठे डिक्लेअर नाही, म्हणजे औपचारिक नाही की लोकांच्यापर्यंत ते मेसेज पण फक्त काल्पनिक आहे की लोक फक्त चर्चा करतात की हा माझा मतदारसंघ, तो माझा मतदारसंघ, नेत्यांनी अजून स्टेटमेंट त्या पद्धतीचं दिलेलं नाही. मग याकडे आता जे आता वातावरण सुरू आहे वाटेगाव मतदारसंघामध्ये, याकडे कसं बघताय तुम्ही? सर्वसामान्य नागरिकांना काय एक आदेश कराल किंवा काय संदेश द्याल?
काही नाही, जो पद्धतीनुसार जो काय वर महायुतीचे जे नेते मंडळी जो काय निर्णय घेतील आणि ज्यानुसार काय होईल त्यानुसार आपण त्यांची वाटचाल जनतेला माझी आहे की त्यानुसार आपण वाटचाल करीत राहणार आहे. दुसरा काही विषय येणार नाही माझा.
तर हे होते राहुलदादा पाटील. यांनी सांगितलेलं की <clears throat> कशाही पद्धतीने झालं तरी आम्ही जिल्हा परिषद लढवणार आहे. पंचायत समितीसाठी स्वतः ते इच्छुक नाहीत, कारण बरेच वेळा बोललं जायचं की जिल्हा परिषदला जर काय तडजोड झाली तर पंचायत समितीला राहुलदादा लढू शकतील का? पण तशी कुठलीही त्यांनी आता सगळ्या गोष्टीवर त्यांनी पाणी सांगितलं की मी कुठल्याही पंचायत समितीसाठी इच्छुक नाही. जर लढवायचे असेल तर जिल्हा परिषद, तेही नेत्यांशी चर्चा करून नेत्यांचा जो आदेश असेल तो आदेश प्रमाण म्हणून आम्ही निवडणूक पुढं लढवणार आहे.